एक मोठी बातमी आपल्या समोर येते. हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात ठाकरे बंधू एकत्र येणार, मुंबईत एकच मोर्चा काढणार, संजय राऊत यांची घोषणा. राज्य सरकारने नवीन शिक्षण धोरणातील त्रिभाषा सूत्रानुसार महाराष्ट्रामध्ये पहिलीपासून हिंदी भाषा अनिवार्य करण्याच्या विरोधात राज्यातील शिक्षण, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामधून विरोध अधिकच तीव्र झाला आहे. दरम्यान हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात मनसे प्रमुख rajthackeray आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुंबईमध्ये मोर्चाची घोषणा केली होती. दरम्यान आता महाराष्ट्रातील शाळांमध्ये हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात rajthackeray आणि उद्धव ठाकरे हे भाऊ एकत्र येणार असून एकच मोर्चा काढणार आहेत, अशी घोषणा शिवसेना ठाकरे गटाचे खासदार आणि प्रवक्ते संजय राऊत यांनी केली आहे. तसेच मनसेने एकत्र मोर्चा काढण्याच्या वृत्ताला दुजोरा दिलेला आहे. महाराष्ट्रातील शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी भाषा अनिवार्य करण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाने आक्रमक भूमिका घेतली. तसेच काल मनसे प्रमुख rajthackeray यांनी पाच जुलै रोजी मुंबईमधील गिरगाव चौपाटी येथे भव्य मोर्चा काढण्याची घोषणा केली. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली ठाकरे गटाने सात जुलै रोजी हिंदी सक्तीविरोधात मोर्चा काढण्याची घोषणा केली. मात्र मराठीच्या वे-, मुद्द्यावर दोन वेगवेगळे मोर्चे कशासाठी असा प्रश्न या घोषणेनंतर उपस्थित झाला. या पार्श्वभूमीवर संजय राऊत यांनी आज सकाळी हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात एकत्रच मोर्चा काढण्यात येईल अशा घोषणा ट्विटच्या माध्यमातून केली. rajthackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्रित छायाचित्रासह केलेल्या या ट्विटमध्ये संजय राऊत यांनी महाराष्ट्रातील शाळात हिंदी सक्तीविरोधात एकत्र एकच मोर्चा निघेल, जय महाराष्ट्र असं म्हटलं आहे.
या कृती समितीचे हिंदी भाषा सक्तीची करण्यासंदर्भात विरोधी करण्यासंदर्भात कृती समिती आहे, त्याचे प्रमुख दीपक पवार आहेत, मराठी भाषेमध्ये एक तज्ञ. त्यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह काल माननीय उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. मातोश्रीवर चर्चा केल्यावर सात तारखेला सात तारखेला त्या कृती समितीनं सर्व मराठी प्रेमींना आणि मराठी भाषिकांना आंदोलनासाठी आमंत्रित केलं. राज्यभरातलं आंदोलन असेल किंवा मग मुंबईत एका ठिकाणी जमून मोर्चा काढण्याच्या संदर्भातली भूमिका त्यांची होती. मराठीचा विषय असल्यामुळे, मराठी भाषेवर लादणाऱ्या हिंदी सक्तीचा विषय असल्यामुळे काल तात्काळ पत्रकार परिषद घेऊन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्या कृती समितीच्या आंदोलनाला पाठिंबा दिला की आम्ही तुमच्या बरोबर आहोत, तुमच्या लढ्याला आमचा पाठिंबा आहे, तुमच्या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी होऊ. सात तारखेला हा विषय इथे संपला. मी तिथे उपस्थित होतो. त्याच वेळेला आम्हाला त्याच वेळेला श्री rajthackeray यांच्याकडे काही सरकारचे लोक गेले काही सादरीकरण करण्यासाठी हिंदी संदर्भात. ते बहुधा ते सादरीकरण rajthackeray यांना मान्य नसावं आणि त्याच वेळेला आम्ही आतमध्ये पत्रकार परिषद घेत असतानाच rajthackeray यांनी सुद्धा एका आंदोलनाची घोषणा केली, मोर्चाची घोषणा केली, ती सहा तारखेला केली. त्याची कल्पना आम्हाला मातोश्रीत नव्हती, कारण आम्ही आतमध्ये होतो. आमच्या बैठक आटपून मी बाहेर पडल्यावर, उद्धवजींचा निरोप घेऊन बाहेर पडल्यावर मला माननीय rajthackeray यांचा फोन आला. त्यांनी असं त्यांची अशी भूमिका आहे की आपण शिवसेना म्हणजे माननीय उद्धव साहेबांनी सात तारखेला आंदोलन सुरू करायचं ठरवलं आहे आणि मी आता सहा तारखेची घोषणा केली. मराठी माणसांना आणि मराठी भाषेसंदर्भातले दोन मोर्चे वेगळे निघणं हे बरं दिसत नाही. हे एकत्र आंदोलन झालं तर त्याचा जास्त प्रभाव पडेल आणि मराठी भाषिकांना त्याचा आनंद होईल. आणि त्या संदर्भात त्यांनी ती भूमिका जी सांगितली, मी म्हटलं ठीक आहे, मी शिवसेना पक्षप्रमुखांशी या विषयावर चर्चा करतो. आणि मी पुन्हा मातोश्रीत गेलो, माननीय उद्धवजींना सांगितलं की असा असा मनसे प्रमुखांचा दूरध्वनी आत्ता झाला माझ्याशी आणि त्यांची अशी भूमिका आहे, त्याच्यावरती कोणतेही आडेवेडे न घेता उद्धवजी असं म्हणाले की मराठी माणसाचं ऐक्य दिसणं हे गरजेचं आहे. आपण सगळे मराठी माणसं मराठी भाषेच्या सक-, वरील सक्तीविरोधात एकत्र आहोत, ही माझी भूमिका आहे आणि माझ्या मनात वेगळा मोर्चा काढण्याची काहीही तशी भूमिका नाही. आपण अचानक ठरवलेला मोर्चा आहे, पण आपण सात तारखेला सात तारखेची तारीख यासाठी ठरवलेली आहे. सहा तारखेला आषाढी एकादशी आहे रविवारी, आणि राज्यभरामध्ये आषाढीचा उत्सव असतो, माध्यमांवरती सुद्धा आषाढीचा उत्सव असतो. आपल्या आंदोलनाला मराठी माणसांपर्यंत थोडं पोहोचवणं अडचणीचं जाईल, कारण दिवसभर तुम्ही आषाढीचे कार्यक्रम दाखवणार आहात, तर आपण म्हणून आपण सात तारखेला घेतला. एकत्र आपण जर करणार असू तर माझी काही अडचण नाहीये या संदर्भात. एक तर आपण त्यांच्याशी चर्चा करू, सात तारखेत त्याने सहभागी व्हावं म्हणून आपण सात तारखेला घेतला. एकत्र आपण जर करणार असू तर माझी काही अडचण नाहीये या संदर्भात. एक तर आपण त्यांच्याशी चर्चा करू, सात तारखेत त्याने सहभागी व्हावं आमच्या मोर्चामध्ये, किंवा ही तारीख आपण पाच तारखेला करावी, ही सहा तारखेची आहे. त्यानुसार मी परत माननीय rajthackeray यांच्याशी चर्चा केली, त्यांना विनंती केली की असं असं शिवसेना पक्षप्रमुखांचं म्हणणं आहे. त्यांनी तात्काळ त्याला होकार दिला. त्यांचा फोन आला, परत चर्चा करून त्यांच्या सहकार्यांशी आणि म्हटले आपण पाच तारखेला हा जो मोर्चा आहे सहा तारखेचा तो आम्ही पाच तारखेला करू आणि आपण सगळे त्याच्यामध्ये सहभागी होऊ. हा राजकीय अजेंड्याशिवाय मोर्चा असेल, एकच अजेंडा मराठी भाषा, कोणताही झेंडा नाही आणि आपण सगळे त्याच्यामध्ये मराठी भाषिक म्हणून सहभागी होऊ. आणि त्याला माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी मान्यता दिली. त्याच्यामुळे सात तारखेला जे शिवसेनेचं आंदोलन होतं ते आणि सहा तारखेला जे माननीय rajthackeray यांचं आंदोलन होतं त्याऐवजी दोघांचं एकत्र आंदोलन आणि मोर्चा.
Bureau report, S B N Marathi.